सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय, माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेतन या तारखेला मोठी खुशखबर. चला तर याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामध्ये पगारवाढ व डी ए वाढीसह फरकाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना डी ए मध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के वरून पंचावन्न टक्के अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महा महागाई भत्ता वाढ माहे ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून डी ए फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना डी ए वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण सात महिन्यांचा डी ए फरक मिळणार आहे. वेतनवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिना लागू जातो. यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वरील नमूद चार आर्थिक लाभ मिळणार आहेत. धन्यवाद.